खेड येथील महायुती निवडणूक कार्यालयात shivsena नेते रामदासभाई कदम आणि राज्यमंत्री योगेश कदम यांची रत्नागिरी उत्तर जिल्हा निवडणूक भाजपा संयोजक वैभव खेडेकर यांनी सदिच्छा भेट घेतली आहे. या भेटीत खेड नगर परिषद निवडणुका महायुती एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीत खेडमधील आपसी मतभेद दूर करून विरोधात असलेले तसेच अपक्ष उमेदवार अर्ज मागे घेणार असल्याची संमती व्यक्त करण्यात आली आहे. महायुतीच्या विजयाचा मार्ग अधिक भक्कम करण्यासाठी घेतलेला हा निर्णय महत्त्वाचा ठरतोय. shivsena ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत सर्वांनी खेड नगर परिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार बहुमताने विजयी होतील असा दृढ विश्वास व्यक्त केलाय. विरोधातील उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेऊन महायुतीच्या विजयाला बळकटी देण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं राज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलंय. बैठकीस shivsena उपनेते आणि माजी आमदार संजय कदम, भाजपा शहराध्यक्ष अनिकेत कानडे, shivsena शहराध्यक्ष कुंदन सातपुते, संजय बुटाला आदी मान्यवर उपस्थित होते.